नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे सुरणाचे काप. सुरण आहे, आता तो हे स्वच्छ धुवून घेत घ्यायचं आहे. हे सगळी सालं काढायची आहेत आणि त्याचे काप करायचे आहेत. सुरण धुवून मी त्याची सगळी सालं, माती होती ती काढून असे आता काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला सुरणाचे काप करायचे आहेत. ते मी पाणी घेतलंय, त्याच्यात हे धुवून घेतलेले आहेत. आता मी हे पाण्यात टाकून एक दोन चार मिनटं उकळवून घेणार आहे. त्याच्यात ही तीन ते चार कोकम घालतेय, कारण सुरणाला कधी कधी खाज असते, त्यामुळे असं जरासे वाफवून घ्यायचे, म्हणजे पटकन काप होताना पण पटकन शिजले जातात आणि खाज असेल तर ती कोकमच्या ह्याने निघून जाते. आता हे आपल्याला उकळवून घ्यायचे आहे. पाणी चांगलं उकळलं की गॅस बंद करून ठेवायचं आहे. आता मी हे गॅसवर ठेवतेय. पाणी चांगलं उकळायला लागलं की गॅस बंद करून ठेव टाकायचं आहे आणि मग वा-, वाफवलेले काप आहेत ते बाहेर काढायचे आहेत आपल्याला. आता पाणी छान उकळलंय, आता मी गॅस बंद करते आणि आता हे चाळणी काढून घेणार आहे. हे आता मी गरम पाण्यातनं काढून घेतले चाळणीवर. ही कोकम आहेत ती काढून ठेवायची आहेत, त्याच्यातली काढून टाकते कोकम. आणि आता ही काप, हे काप आहेत बऱ्यापैकी थंड झाले आहेत. आता आपण त्याला मसाला आणि बेसन पीठ, तांदूळ पीठ लावायचंय, ते दाखवते तुम्हाला मी. आता या कापाला आपण मीठ लावून घ्यायचंय, मीठ टाकायचंय असं सगळीकडे. लाल तिखट, हळद, लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं, जिरा पावडर, सगळं छान असं कालवून घ्यायचंय. सगळं लागलं पाहिजे या कापांना. नेहमी वांग्याचे, बटाट्याचे काप केले जातात, हे पण कधीतरी करायचे, खूप छान लागतात. आणि सुरण पण तब्येतीला चांगला आहे खायला, भाजी खाल्ली जात नाही, काप केले तर आवडीने सगळेजण खातात. आता याच्यावर आपण तांदूळाचं पीठ आणि बेसन पीठ लावून घ्यायचंय. हे छान सगळीकडे कोटिंग झालेलं आहे. मीठ, जिरा पावडर, हळद, लाल तिखट.
तर मी तांदूळाचं पीठ घेतलंय, थोडंसं बेसन, मी याच्यात परत थोडं मीठ टाकायचं, थोडीशी हळद, परत थोडंसं लाल तिखट, असं सगळं छान कालवून घ्यायचं एकत्र. एकीकडे मी आता तवा तापत ठेवलेला आहे. आता हे सुरणाचे काप हे आपण पिठात घोळवून घ्यायचे आहेत आणि शॅलो फ्राय करायचे आहेत आपल्याला. तवा छान गरम झालाय. कधी भाजी कमी असली तर आपल्याला पटकन असेल आपल्या घरात सुरण तर आपण हे करू शकतो तोंडी लावणं म्हणून, छान लागतात खायला. उपासाच्या दिवशी पण असे करू शकतात. फक्त उपासाची पिठं वेगळी मिळतात ती लावायची, ते पण छान लागतात. आता सगळे छान लावून झालेले आहेत. आता मी हे छान मस्त शालो फ्राय करून घेतेय. तर बघूया एका बाजूनी झालेत का. हम्म, खूप छान झालेत. तर सगळे परतून घेते मी. हे पाण्यात वाफवले होते त्यामुळे जास्ती शिजायला वेळ लागत नाही, पटकन झाले. असे कोकम टाकून शिजवून घेतले की मग टेन्शन पण नसतं की खाज येईल का, आपल्याला आता खायला मिळतील की नाही, आपण एवढे केलेत ते, म्हणून मग ते असं प्रोसिजर करून घ्यायची कोकम टाकून. कोकम नसेल तर कोकम आगळ असेल, चिंच असेल तर ते पण टाकून, नाही तर लिंबू भरपूर पिळायचं पाण्यात आणि मग तसे वाफवून घ्यायचे. फक्त आंबट काहीतरी टाकून ते वाफवून घ्यायचे. तो दुसऱ्या बाजूनी पण छान झालेले आहेत. हे बघा मस्त रंग आलेला आहे. आता गॅस बंद करतेय. काप तयार झालेले आहेत. गरमागरम सुरणाचे काप तयार आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.